कुटुंब सांभाळताना महिलांना अनेक वेळा काटकसर करावी लागते आणि कुटुंबाचा विचार करताना महिला स्वतःचा विचार करत नाहीत, हे लक्षात घेऊन माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांना आर्थिक बळ देण्यासाठी ही योजना सुरू केली आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. रत्नागिरीत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत आयोजित माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रमात ते आज बोलत होते. या योजनेविषयी विरोधकांकडून अपप्रचार केला जात आहे, मात्र या योजनेसाठी अर्थसंकल्पात तरतूद केली आहे, त्यामुळे ही योजना सुरूच राहील, असा पुनरुच्चार त्यांनी केला. महिला केंद्रीय योजनांच्या माध्यमातून महिलांना लखपती करायचं आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
बहिणींना आपल्याला काही ना काही आधार म्हणून मदत करायची आहे आणि खऱ्या अर्थाने ही योजना राबवण्यामागचा उद्देश एवढाच होता की सर्वसामान्य माझ्या बहिणी काटकसर करून आपला प्रपंच चालवतात. हा प्रपंच चालवत असताना, हा गाडा चालवत असताना कुटुंबाचा माझ्या बहिणीला कसरत करावी लागते. जर कधी आपल्याकडे अधिकार प्राप्त झाले, जर आपल्याकडे काहीतरी देण्याची संधी आली तर त्या माझ्या बहिणीला पहिलं दिलं पाहिजे अशी भावना ठेवून ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणलेली आहे.